शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल ऐकॉन नक्की दाबा आपणा व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा नमस्कार मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थितीसंदर्भात थोडक्यात अंदाज व्यक्त करणार आहे आपण बघतो महाराष्ट्रामध्ये आता वादळी परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता व्यक्त केली जाते बंगालच्या उपसागरात तयार होणारे चक्रीवादळ हे महाराष्ट्राच्या दिशेने येऊ शकतं अशा प्रकारचा पहिला अंदाज तयार झाला आहे यासंदर्भात दररोज अपडेट घेऊन आपण याविषयीची सत्यता पडताळत राहणार आहोत शिवाय आपण महाराष्ट्रात त्याचा किती परिणाम होऊ शकतो हेही सांगणार आहोत अरबी समुद्राने बंगालच्या उपसागराच्या दक्षिण टोकाला आता वातावरण निर्मिती होऊ लागली आहे हळूहळू ही बंगालच्या उपसागराकडे सरकेल आणि त्यानंतर मोठं वादळात त्याचं रूपांतर होईल असा अंदाज आहे लैला नावाचं पहिलं चक्रीवादळ बंगालच्या उपसग्रात तयार होईल असा प्राथमिक अंदाज आहे महाराष्ट्राच्या उपग्रह छायाचित्रामध्ये आपल्याला पावसाचं धोरण दाखवलं जात नसलं तरी देखील विरळ स्वरूपात काही ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता नाकारता येत नाही कारण दक्षिण भारतात पावसाचं प्रमाण वाढत असून याचा थोडा परिणाम महाराष्ट्राच्या काही भागात होऊ शकतो तगरात वादळी परिस्थितीचा प्रभाव पंचवीस तारखेपासून सुरू होईल सव्वीस तारखेला याची तीव्रता वाढायला सुरुवात होईल जे एफ एस मॉडेल तरी अजूनही त्या वादळी परिस्थितीची दिशा पूर्वेकडे दाखवलेली आहे आपण बघतो चक्रीवादळ पूर्वेलाच निघेल अशा प्रकारचा अजून या जे एफ एस मॉडेलचा वर्जनचा अंदाज आहे आपण स्कायमेटचा अंदाज बघणार आहोत महाराष्ट्रात लगेच पावसाळी परिस्थिती निर्माण होणार नाही परंतु केरळजवळ सुरुवातीला कमी दाबाचं क्षेत्र तयार होईल आणि ते बंगालच्या उपसागराकडे सरकण्यास सुरुवात होईल वीस तारखेला हे क्षेत्र अंदमानाच्या दक्षिणेत असल्यामुळे वीस तारखेपासूनच अंदमानात मान्सून दाखल होईल याचं प्रमाण वाढत जाईल कमी दाबाच्या क्षेत्रामुळे मान्सून अंदमानात लवकर येण्याची शक्यता आहे आज उद्या मान्सून केरळात दाखल होऊ शकतो आज देखील अंदमानात मान्सून असू शकतो असा हवामान विभागाचा दक्षिणी भागातला अंदाज आहे तेवीस तारखेला वादळी परिस्थिती बंगालचं उपसागर व्यापेल चोवीस तारखेला थोड्या प्रमाणात हे भारताच्या दिशेने सरकायला सुरुवात होईल आपण बघतो काही अंशाने ते किनारपट्टी भागात उत्तरेला सरकत आहे अजूनही याचा सव्वीस तारखेला महाराष्ट्रात परिणाम दाखवला जातोय ओरिसा छत्तीसगड पश्चिम बंगाल या दिशेने त्याचा प्रभाव पडणार आहे सध्या तरी वादळ जसं किनारपट्टी भागावर येईल तसा त्याचा प्रभाव कमी होण्याची शक्यता आहे मात्र सव्वीस सत्तावीस महाराष्ट्रात पाऊस दाखवला जातो आहे अठ्ठावीसलाही महाराष्ट्रात पाऊस असेल इस एम डब्ल्यू एफ मॉडेलच्या अंदाजावर पण अधिक विश्वास करतो वीस तारखेला वातावरण निर्मितीला सुरुवात होईल एकवीस तारखेला अंदमानाच्या दक्षिणी भागात मान्सूनपूरक वातावरण तयार आहे वादळी परिस्थितीला आकार येतो बावीस तारखेपासूनच बंगालच्या उपसागरात वादळी वातावरण तयार होईल तेवीस तारखेलाच वादळी परिस्थिती संपूर्ण बंगालच्या उपसागरावर व्यापण्याची शक्यता चोवीस तारखेला आपण बघतो काही प्रमाणात हे पूर्व भारताकडे सरकण्याचा अंदाज पंचवीस तारखेला साधारण विशाखापट्टणमच्या दरम्यान ही वादळी परिस्थिती सरकण्याचा अंदाज आहे सव्वीस तारखेला उरिसा मार्गे विशाखापट्टणम जळून हे भूभागावर सरकायला सुरुवात होते आहे आणि इसिएम डब्ल्युप मॉडेलचा अंदाज एकदम बरोबर असतो आत्ताच्या अंदाजानुसार महाराष्ट्रात विदर्भात याचा प्रभाव पडण्याची शक्यता आहे म्हणजे ओरिसा छत्तीसगड तेलंगणाचा काही भाग विदर्भाचा काही भाग आणि मध्य प्रदेशचा बहुतांश भाग या ठिकाणी वादळाचा प्रभाव राहण्याची शक्यता आहे बावीस तेवीस तारखेलाच वादळी परिस्थिती बंगालच्या उपसागरात तयार होते तीव्र स्वरूपाचं चक्रीवादळ लैला हे पहिल्यांदा तयार होईल याचा महाराष्ट्रावरही परिणाम होण्याची शक्यता आहे मध्य भारताकडे हे सरकण्याची शक्यता असल्यामुळे महाराष्ट्रात त्याचा बऱ्यापैकी परिणाम होण्याचा अंदाज आहे आपण बघतो मध्य भारतावर याचा सुरुवातीला प्रभाव पडतो आहे महाराष्ट्रात याचा परिणाम आपल्याला विदर्भ मराठवाड्यात दिसू शकतो नंतर हे गुजरातच्या दिशेने सरकू शकतं किंवा त्याचा प्रभाव कमी होऊ शकतो त्यानंतर अरबी समुद्रातून देखील वातावरण पुढे सरकणार आहे त्यामुळे किनारपट्टी भागात कोकणात मोठं पावसाळी वातावरण जूनच्या सुरुवातीलाच तयार होऊ शकतं वादळी परिस्थितीची अपडेट आपण धावत्या स्वरूपात घेणार आहोत या मॉडेलमध्ये इ सी एम डब्ल्यू एफ मॉडेल आहे या मॉडेलमध्ये जे काही वादळाची परिस्थिती दाखवली जाईल त्यानुसारच वादळाचा प्रवास सुरू होईल साधारण एकवीस तारखेलाच बंगालच्या उपसागरात या वादळाची निर्मिती व्हायला सुरुवात होणार आहे बावीस तारखेला प्रत्यक्षात चक्रीवादळाची निर्मिती बंगालच्या उपसागराच्या मध्यावर तयार होईल त्यानंतर हे वातावरण सुरुवातीला बंगालच्या उपसागराच्या म्हणजेच भारताच्या विरुद्ध दिशेने जाईल असं वाटत होतं परंतु पहिली वादळं सातत्याने दिशा बदलत असतात दिशा अनिश्चित असतात त्यानंतर हे पूर्व भारताकडे जाईल अशा प्रकारचे बरेच मॉडेल आता दाखवत आहेत परंतु आता अंदाजच असा निश्चित होतो आहे की मध्य भारतावर हे सरकेल त्याचा काही अंशाने महाराष्ट्रावर देखील परिणाम होईल हे ई सी एम डब्ल्यू एफ मॉडेलचा अंदाज आहे आणि आपला अनुभव आहे की ई सी एम डब्ल्यू एफ मॉडेलच्या अंदाजानुसारच वादळं सरकतात आपण बघतो त्याचा परिणाम विदर्भावर होताना सुरुवातीला दिसतो आहे अरबी समुद्रातून मोठं बाष्प ओढलं गेल्यामुळे महाराष्ट्रात सव्वीस तारखेपासून पुढे सातत्याने मोठं पाऊस वातावरण तयार होईल त्यामुळे वादळ प्रत्यक्ष विदर्भावर येईल आणि इतरत्र बाष्पयुक्त वाऱ्यांमुळे मुसळधार पाऊस होईल असा प्राथमिक अंदाज आहे या वातावरणात काय बदल होतो याची दररोज अपडेट आपण घेणार आहोत सध्या या मॉडेलनुसार विदर्भावर वादळी प्रभावाचा अंदाज देण्यात आला आहे जो या मॉडेलने रात्री दाखवलेला नव्हता बावीस तारखेपासूनच वेरळ स्वरूपात पावसात जोर महाराष्ट्रात वाढायला सुरुवात होईल वादळ विशाखापट्टणमकडे येत आहे पहिलं चक्रीवादळ विशाखापट्टणमला धडकून महाराष्ट्राच्या दिशेने सरकेल असा अंदाज वाढतोय त्यात विशाखापट्टणमकडे किंवा भुवनेश्वरकडे सरकणारी सर्व वादळं महाराष्ट्रावर येतात आपण बघतो की भूभागावर आल्यानंतर याची गती कमी होते पंचवीस सव्वीस तारखेला त्याचा परिणाम भारताच्या भूभागावर होऊ शकतो आणि अजूनही महाराष्ट्राच्या अंतर्गत भागावर त्याचा परिणाम होऊ शकतो विदर्भात येण्याची दिशा त्याची आता निश्चित झालेली आहे जर हे आणखी मराठवाड्याकडे किंवा उत्तर महाराष्ट्राकडे सरकल्यास मोठं पावसाळी क्षेत्र महाराष्ट्रात तयार होईल आपण बघतो महाराष्ट्रामध्ये याचा परिणाम होण्याची शक्यता अधिक आहे गडचिरोली चंद्रपूर नागपूर भंडारा गोंदिया वर्धा आणि यवतमाळ त्याचबरोबर वाशिम हिंगोली आणि अमरावती या जिल्ह्यांना याचा सुरुवातीला फटका बसण्याची शक्यता आत्तापर्यंतच्या अंदाजामध्ये आहे पावसाचा अंदाज मात्र संपूर्ण महाराष्ट्रामध्ये वाढण्याची शक्यता सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस आहे त्यामुळे पहिलाच वादळी प्रभाव हा महाराष्ट्रावर निर्माण होतो याचाच अर्थ वर्षभर हाच रूट पावसाचा राहणार आहे आणि एकूणच महाराष्ट्रात मोठं पावसाळी वातावरण यावर्षी राहील असा अंदाज आहे हे वादळ काही अंशांनी महाराष्ट्राच्या अंतर्गत भागात सरकू शकतं अजून असा अंदाज आहे त्यामुळे याचे अप दररोजचे अपडेट आपल्यासाठी अप्ले महत्त्वाचे आहे आपणाच व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद जय हिंद जय जे महाराष्ट्र जय बळीराजा